महाराष्ट्राच्या उपराजधानीचा मान, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय, दीक्षाभूमी यामुळे नागपूरला महाराष्ट्राच्या जडणघडणीत महत्त्वाचं स्थान आहे. त्यातही मागच्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा ध्रुव नागपूरकडे वळलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. केंद्रात नितीन गडकरींसारखे मातब्बर नेते तर महाराष्ट्रामध्ये devendra fadanvis यांचं नेतृत्व आणि त्यांना आव्हान देणारे नाना पटोले, विजय वडेट्टीवार, अनिल देशमुख आदी वैदर्भीय नेते यामुळे नागपूरमधील घडामोडींकडे सर्वांचंच बारीक लक्ष असतं. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या nagpur जिल्ह्यामध्ये मागच्या 10 वर्षात भाजपाने आपले हातपाय बऱ्यापैकी पसरले होते. मात्र मागच्या काही काळापासून नागपूरमध्ये काँग्रेसने पुन्हा एकदा आपलं बळ वाढवण्यास सुरुवात केल्याचं दिसत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही काँग्रेसने nagpur जिल्ह्यात आपली ताकद दाखवून देत रामटेकची लोकसभेची जागा जिंकली होती. तर nagpur loksabha मतदारसंघातही काँग्रेसने नितीन गडकरींसारख्या मातब्बर नेत्याला कडवी टक्कर दिली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही nagpur जिल्ह्यात भाजपा आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत रंगण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर सध्या nagpur जिल्ह्यात कशी राजकीय परिस्थिती आहे, कोण विद्यमान आमदार आहेत, आगामी विधानसभा निवडणुकीत कुणाचं पारडं जड राहणार आहे आणि कुणाला मतदार नाकारणार याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे nagpur जिल्ह्यामध्ये सध्या कशी राजकीय परिस्थिती आहे याकडे वळण्यापूर्वी आपण nagpur जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा थोडक्यात इतिहास पाहूया. तर बघा, नागपूरमध्ये विधानसभेचे एकूण 12 मतदारसंघ असून ते रामटेक आणि nagpur या दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये विभागले गेले आहेत. पैकी काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी आणि नामटेक हे nagpur जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मतदारसंघ रामटेक लोकसभा मतदारसंघात येतात. तर nagpur दक्षिण पश्चिम, nagpur दक्षिण, nagpur पूर्व, nagpur मध्य, nagpur पश्चिम आणि nagpur उत्तर हे nagpur महानगरपालिका क्षेत्रातील 6 मतदारसंघ nagpur loksabha मतदारसंघात येतात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या 12 मतदारसंघांपैकी 6 मतदारसंघात भाजपा, 4 मतदारसंघात काँग्रेस, एका मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस आणि एका मतदारसंघात अपक्ष उमेदवाराने बाजी मारली होती. एकंदरीत त्यावेळी काँग्रेसने कडवी टक्कर दिली तरी भाजपाने जिल्ह्यातून सर्वाधिक जागा जिंकण्यात यश मिळवलं होतं. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रामटेकची जागा काँग्रेसनं जिंकल्यानं जिल्ह्यातील बरीच समीकरणं बदलणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण nagpur जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा लोकसभा मतदारसंघ न्याय दोन भाग करून सविस्तर आढावा घेऊया. पहिल्यांदा आपण nagpur जिल्ह्यातील रामटेक लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघामधील परिस्थिती पाहूया.
रामटेक लोकसभा मतदारसंघातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे काटोल. काटोलमधून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे नेते अनिल देशमुख हे विद्यमान आमदार आहेत. 2014 अपवाद वगळता अनिल देशमुख या मतदारसंघातून सातत्यानं विजयी होत आले आहेत. दरम्यान यावेळी या मतदारसंघातून अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख हे निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. तर त्यांच्या विरोधात भाजपाकडून तगडा उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जेमतेम 5000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघात विधानसभेला अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सावनेर. सावनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नेते सुनील केदार 2019 मध्ये निवडून आले होते. मात्र एका खटल्यामध्ये दोषी ठरून शिक्षा झाल्यानं केदार यांची आमदारकी रद्द झाली होती. दरम्यान विधानसभा निवडणूक जाहीर होईपर्यंत कोर्टाकडून अंतरिम दिलासा न मिळाल्यास सुनील केदार यांना निवडणूक लढवता येण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत येथून काँग्रेस कुणाला उमेदवारी देणार याबाबत औत्सुक्य आहे. मात्र हा उमेदवार सुनील केदार यांच्या जवळचा आणि विश्वासू असणार हे नक्की आहे. दुसरीकडे सुनील केदार यांच्या विरोधात भाजपकडून केदार यांचे पारंपरिक राजकीय विरोधक व माजी आमदार आशिष देशमुख यांना यावेळी रिंगणात उतरवलं जाणार असल्याची चर्चा आहे. त्यांनी कामही सुरू केलं आहे. यापूर्वी 1995 आणि 2009 मध्ये सावनेरमध्ये केदार विरुद्ध देशमुख लढत झाली होती. त्यात केदार विजयी झाले होते. 2024 मध्ये तिसऱ्यांदा देशमुख सावनेरच्या रिंगणात उतरणार आहेत. मात्र स्थानिक भाजप नेत्यांकडून देशमुख यांना किती प्रमाणात सहकार्य मिळतं यावरच त्यांच्या लढतीचं चित्र ठरणार आहे. रामटेक लोकसभा क्षेत्रातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगणा. हिंगणा विधानसभा मतदारसंघात भाजपाचे समीर मेघे हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत समीर मेघे यांनी राष्ट्रवादीच्या विजय घोडमारे यांचा 46,167 मतांनी पराभव केला होता. मात्र सध्या या मतदारसंघातील वातावरण बदललेलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हिंगणा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना सुमारे 18,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे समीर मेघे यांच्यासाठी विधानसभेची निवडणूक आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. तर लोकसभा निवडणुकीत मिळवलेल्या आघाडीमुळे काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मात्र आता महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ कुणाला सुटणार याबाबत उत्सुकता आहे. रामटेकमधील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे उमरेड. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या उमरेडमध्ये 2019 साली काँग्रेसचे राजू पारवे हे विजयी झाले होते. त्यांनी भाजपाच्या सुधीर पारवे यांचा 18,029 मतांनी पराभव केला होता. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी राजू पारवे यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत लोकसभेची निवडणूक लढवली होती. मात्र ते पराभूत झाले. एवढंच नाही तर उमरेडमधून ते 15,000 मतांनी पिछाडीवर पडले होते. त्यामुळे या मतदारसंघातही काँग्रेसचं पारडं जड दिसत आहे.
दरम्यान या मतदारसंघात 2019 प्रमाणेच पुन्हा एकदा राजू पारवे विरुद्ध सुधीर पारवे अशी लढत रंगण्याची शक्यता आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कामठी. म्हणजे कामठी मतदारसंघात भाजपाचे टेकचंद सावरकर हे विद्यमान आमदार आहेत. टेकचंद सावरकर यांनी 2019च्या निवडणुकीत 11,116 मतांनी विजय मिळवला होता. या मतदारसंघात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा पराभव आहे. तसेच बावनकुळे हे पुन्हा एकदा इथून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. मात्र यावेळी कामठीमधून बावनकुळे यांच्यासमोर कठीण आव्हान असण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कामठीमधून काँग्रेसचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना 18,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथे भाजपाला काँग्रेसकडून कडवं आव्हान मिळण्याची शक्यता आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रामटेक. रामटेकमध्ये आशिष जयस्वाल हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या द्वारम मल्लिकार्जुन रेड्डी यांचा 24,413 मतांनी पराभव केला होता. अपक्ष म्हणून निवडून आलेले आशिष जयस्वाल हे सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत. मात्र त्यांच्यासमोरही विधानसभा निवडणुकीत मोठं आव्हान असणार आहे. त्याचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रामटेकमधून काँग्रेसच्या उमेदवाराला 4,750 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघातही विधानसभा निवडणुकीवेळी काँग्रेसचा वरचष्मा राहण्याची शक्यता आहे. रामटेकमधील 6 मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आता आपण nagpur loksabha मतदारसंघाकडे वळूया. nagpur loksabha मतदारसंघातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे nagpur दक्षिण पश्चिम. nagpur दक्षिण पश्चिम मध्ये भाजपाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये फडणवीस यांनी काँग्रेसच्या आशिष देशमुख यांचा 49,482 मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपाचे उमेदवार nitin gadakari यांना 34,000 मतांची आघाडी मिळाली होती. मात्र यावेळी devendra fadanvis यांच्यासमोर कडवं आव्हान असण्याची शक्यता आहे. sharad pawar गटाचे नेते आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे या मतदारसंघातून फडणवीस यांच्या विरोधात लढण्याची तयारी करत असल्याची चर्चा आहे. आता devendra fadanvis विरुद्ध अनिल देशमुख अशी लढत झाल्यास येथे devendra fadanvis यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. तसेच मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनीही फडणवीस यांच्या पराभवाबाबत भाष्य केलेलं आहे. त्यामुळे सर्व विरोधक एकत्र आल्यास devendra fadanvis अडचणीत सापडू शकतात. त्याबरोबरच येथील हाय व्होल्टेज लढतीचा प्रभाव nagpur शहरातील इतर मतदारसंघांवरही पडू शकतो. nagpur loksabha मतदारसंघातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे nagpur दक्षिण. nagpur दक्षिणमध्ये भाजपाचे मोहन मते हे विद्यमान आमदार आहेत. मोहन मते यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या गिरीश पांडव यांचा 4013 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून nitin gadakari यांना तब्बल 30,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे हा मतदारसंघही भाजपासाठी बऱ्यापैकी सुरक्षित आहे. मात्र लोकसभा आणि विधानसभेची गणितं वेगवेगळी असतात, ही बाबही लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा कल राहिल्यास भाजपाच्या मोहन मते यांना पुन्हा एकदा विधानसभेवर जाण्याची संधी असेल. nagpur loksabha मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर पूर्व. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपाचे कृष्णा खोपडे हे विद्यमान आमदार आहेत. कृष्णा खोपडे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या पुरुषोत्तम हजारे यांचा 24,017 मतांनी पराभव केला होता. तत्पूर्वीही दोन वेळा कृष्णा खोपडे या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यामुळे विजयी चौकार ठोकण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नागपूर पूर्व मतदारसंघातून भाजपाच्या nitin gadakari यांना तब्बल 73,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे भाजपा या मतदारसंघात बऱ्यापैकी स्ट्रॉंग असून इथे पुन्हा एकदा कमळ फुलण्याची शक्यता आहे. nagpur loksabha मतदारसंघातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर मध्य. या मतदारसंघात भाजपाचे विकास कुंभारे हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत झालेल्या अटीतटीच्या लढतीत विकास कुंभारे यांनी काँग्रेसच्या बंटीबाबा शेळके यांचा अवघ्या 4008 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या nitin gadakari यांना या मतदारसंघामधून सुमारे 26,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघातही सद्यस्थितीत भाजपासाठी समाधानकारक चित्र आहे. तसेच येथून भाजपाचा उमेदवार विजयी होण्याची देखील शक्यता आहे. nagpur loksabha मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर पश्चिम. या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे विकास ठाकरे हे विद्यमान आमदार आहेत. विकास ठाकरे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या सुधाकर देशमुख यांचा 6,367 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपाच्या nitin gadakari यांना 6,500 मतांची आघाडी मिळाली होती. विकास ठाकरे उमेदवार असतानाही त्यांना त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात न मिळालेली आघाडी काँग्रेससाठी चिंतेची बाब आहे. सद्यस्थितीत या मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. nagpur loksabha मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर उत्तर. अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघात काँग्रेसचे नितीन राऊत हे विद्यमान आमदार आहेत. नितीन राऊत यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या मिलिंद माने यांचा 20,694 मतांनी पराभव केला होता. नितीन राऊत हे या मतदारसंघातून 4 वेळा निवडून आलेले आहेत. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे nitin gadakari ह्या मतदारसंघामधून तब्बल 31,000 मतांनी पिछाडीवर पडले होते. त्यामुळे या मतदारसंघातील सध्याची परिस्थिती पाहता येथून काँग्रेसचे नितीन राऊत हे पुन्हा एकदा बाजी मारण्याची शक्यता आहे. एकूणच नागपूर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघामधील स्थिती पाहता येथे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि भाजपामध्ये अटीतटीची लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. तसेच त्यामध्ये काँग्रेसची सरशी होईल अशी शक्यता सध्या तरी दिसत आहे. तर भाजपाही आपले काही हक्काचे मतदारसंघ राखण्यात यशस्वी ठरेल असा अंदाज आहे. आता nagpur जिल्ह्यातील संभाव्य आमदार कोण असतील आणि कुठला पक्ष पहिल्या क्रमांकावर राहील याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.